आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भरधाव वेगाने वाहन चालवीत नागरिकांच्या अंगावर गाडी नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहन चालकाविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार फिर्यादी निवृत्ती गोवर्धने, वय 49, राहणार रामकृष्ण नगर, अंबड हे सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या घराबाहेर फिरत असताना पपैया नर्सरीकडून आलेले पिकअप वाहन MH 15 HH 4981 चालकाने निवृत्ती गोवर्धने यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तसेच घराची संरक्षण भिंत देखील पाडली. नागरिकांनी वाहन चालकास अडविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने पिकअप वाहन त्यांच्याही अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती. सुमारे अर्धा तासाहून अधिक वेळ वाहन चालकाचा थरार सुरू असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत पिकअप वाहन हा घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान गोवर्धने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबड पोलीस ठाण्यात पिकअप चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिकअप चालकाने एका माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरून सदर प्रकार केला असून महाशिवरात्रीच्या वर्गणी गोळा करण्याहून झालेल्या वादाचा राग मनात धरून हे कृत्य झाले असल्याचे चर्चा परिसरात रंगली होती. याबाबत फिर्यादींनी देखील त्याच्या फिर्यादीमध्ये उल्लेख केला आहे. सदर प्रकाराबाबत CCTV footage viral झाले असून वाहन चालक बेजबाबदारपणे वाहन चालवत होता. यामध्ये चुकून कोणाच्या अंगावर वाहन गेले असते तर त्यास दुखापत झाली असती.
गोवर्धने.
काय प्रकार घडला?
काय झालं, काल मी आहे ना महाशिवरात्रीचे पावत्या गोळा करीत होते लोक आमच्या नगरामध्ये, तर मी त्यांना ऑपोजिट गेलो, भागवत बालाजी आरोटे यांना. हां, तर यांनी मी ऑपोजिट गेलो तर यांनी काय केलं, सार्वजनिक कार्यक्रम आहे, तर यांनी काय केलं, यांच्या यांचे बॅनरवर नावं, पॉम्पलेटवर नावं. तर मी त्यांना विचारलं, बाबा आम्ही त्या नगरातले, आम्ही पण रहिवासी आहे, तर तुम्ही आमचे नावं का नाही टाकले, किंवा तुम्ही तुमचेच फोटो पाठव लावता, सगळे लावता, तर तुम्ही तुमचं वैयक्तिक खर्च करा, जनतेकडून पैसे घेऊ नका तुम्ही. मी त्यांना ऑपोजिट गेलो. आमची थोडी बाचाबाची काल झाली. बाचाबाची झाल्यावर त्यांनी आज सकाळी माझ्या भावाला फोन केला की तुझ्या भावाला समजून सांग, जे मी 2000 95-96ला जो किस्सा केला तो मी याचा करून टाकल. माझ्या भावाला भागवत आरोटेंनी स्वतः सांगितलं सकाळी 10:30ला फोन करून. तर आत्ता माझ्यावर 9:15 वाजता माझ्यावर त्यांनी गाडीचा हल्ला केला. त्यांनी स्वतः सांगितलं की मी ज्ञानेश्वर आरोटेचा माणूस आहे आणि ते 3 वेळेस माझ्या अंगावर गाडी घातली. पण मी माझ्या हातात माझी नात असल्यामुळे मी बाजूला झालो. माझ्या अंगावर कपडे नव्हते, मी टावेल लावून रोडवर फिरत होतो. तर मला यांच्यापासून 100% धोका आहे. तरी पोलीस प्रशासनाने याच्यावर कायदेशीर कारवाई करून हे काय यांनी मला न्याय द्यावं एवढी माझी नम्र विनंती. माझे एक मुलगा आहे, 2 मुली आहे. माझ्या घरी फक्त लेडीज आहे, मी एकटा आहे आणि माझा मुलगा आहे. उद्या मला यांच्यापासून 100% धोका आहे. माझा गाडीचा धंदा आहे, मी रात्री बेरात्री रस्त्यावर चालतो, कवा पण येतो कवा पण जातो. मी 100 प्लस ट्रक पाळतो. मी माझ्या पण फार मोठा धंदा आहे. उद्या हे माझ्या जीवाला हानी यांच्यापासून 100% होईल ही मला गॅरंटी आहे. तर मला याचे कायद्याने याच्यावर इमिजिएट गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.